भाजपचे आमदार राम सातपुते यांनी भरला सोलापुरातून उमेदवारी अर्ज दाखल. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजप महायुतीचे आमदार राम सातपुते यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांच्या समवेत भव्य रॅलीद्वारे आपला उमेदवारी अर्ज भरला. यावेळी माढा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक-निंबाळकर, जयसिद्धेश्वर महास्वामी, आमदार सुभाष देशमुख, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार समाधान आवताडे, आमदार जयकुमार गोरे, आमदार बबनराव शिंदे, आमदार संजय शिंदे, माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, मनीष देशमुख, यतीन शहा यांच्यासह जिल्ह्यातील महायुती पदाधिकारी व हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
चांगल्या फरकाने जिंकणार आहोत. जनतेलाही माहिती आहे की ही निवडणूक लोकसभेची आहे. जनता मोदीजींच्या बाजूने आहे. जनतेला मोदीजींना प्रधानमंत्री बनवायचं आहे. जनता इतर कोणाहीकडे पाहत नाही, जनता केवळ मोदीजींकडे पाहते आणि मोदीजींचे उमेदवार म्हणून या ठिकाणी रणजितसिंह नाईक-निंबाळकर असतील किंवा रामभाऊ सातपुते असतील, दोघांनाही प्रचंड मतं मिळतील. अतिशय आनंद आहे, माझ्या शुभेच्छा आहेत आणि छत्रपती उदयन महाराज हे पुन्हा दिल्लीला जातील.